शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या <clears throat> माध्यमातून आपण ह्या आपल्या बियाणे प्रक्षेत्रावर किंवा आपल्या <clears throat> research tyre प्लॉटवर वेगवेगळ्या व्हरायटींची लागवड आपण केलेली आहे. आत्ता आपण ह्या ज्या जातीमध्ये उभा आहे, मी बरेच अपडेट पण दिलेत ह्या जातीचे. 13007 PDN 13007 या जातीच्या ऊसामध्ये आपण आज इथं उभा आहे. PDN 13007 ही जात तुम्ही बघितली तर को 265 आणि को 254 या दोन जातींचा क्रॉस आहे. ह्या वर्षीचा <clears throat> Padegaon संशोधन केंद्रानं ही जात रिलीज केली आहे. ही लागवड आपण बघितली तर आपण ही लागवड 11 नोव्हेंबर रोजी केलेली. जमीन तशी हलकी जमीन आहे, पाण्याचा लवकर निचरा होणारी आहे, पाणी खूप लागते आणि अशा जमिनीमध्ये ह्या प्लॉटमध्ये आपण ऊसाची लागवड केली. आता तुम्हाला <clears throat> मागं तुम्हाला दिसत असेल काळोखी वगैरे कशी दिसते बघा, एकसारखा प्लॉट तुम्हाला दिसतोय. या प्लॉटला नदीच पाणी आहे, पण काही थोड्या प्रमाणात ड्रिपनं आपण बोरचं देतोय, तिथं थोडं तुम्हाला क्षार जमलेले पांढरे झालेले शेतामध्ये दिसतील. ह्या जातीचं वैशिष्ट्य जर म्हणला तर आत्तापर्यंत जाणवलेल्या मला चांगल्या गोष्टी ह्या जातीतल्या तुम्हाला सांगतो. <clears throat> ही जात रासायनिक खताला खूप चांगला रिस्पॉन्स देते. म्हणजे तुम्ही जर कलर बघितला, आता ह्या बाजूला थोडं फिरवून दाखवा, कलर जर बघितला तर कांद्याच्या पातीपेक्षा पण गडद डार्क हिरवा कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, फुटव्यांसाठी विशेष काहीही प्रयत्न करावे लागत नाहीत या जातीमध्ये. म्हणजे काय काय जातींना बराच फुटवा कमी असतो, ह्या जातीला फुटवा नको म्हणायला लागतंय, अशी परिस्थिती आहे या जातीची. म्हणजे फुटवा 265 सारखा सेम 265 कसा असा आडवा वाढताल तुम्हाला दिसतो, <clears throat> त्याच पद्धतीनं ह्या ऊसाची ही जात देखील आहे. दुसरी गोष्ट, ह्या ऊसामध्ये तुम्ही जर बघितलं तर 265ची जशी पानाची रचना आहे अशी तलवारीसारखी पातीची, तर ती अशी तुम्हाला ही दिसेल बघा, तलवारीसारख्या पातीसारखी पानाची रचना तुम्हाला दिसेल. शेंड्यापर्यंत पान तुम्ही जर बघितलं तर एकदम हिरवा आहे बघा, ह्याच्यामध्ये कुठं जर शेंड्याचं सुद्धा पान वाळलेलं किंवा सुकलेलं दिसत नाही. ऊसाचा कलर जर बघितला तर 265 सारखाच आहे कलर, पांढरा कलर ह्याच्यामध्ये ऊसाला येतो. आता ह्या जातीमध्ये आपल्याला बघावं लागेल एक गोष्ट की ऊसाचा उतारा कशा पद्धतीने भेटतोय. 254 हा जर क्रॉस आहे त्यामुळे ऊसाचा उतारा चांगला किंवा साखरेचा उतारा रिकव्हरी ऊसाला चांगली नक्कीच मिळेल असं वाटतंय. लागवडीचं अंतर जर ह्या जातीसाठी म्हणलं तर आपण आता 5 बाय 1.5 या अंतरावर केल्याने ही एकदम योग्य अंतर आहे. 5 बाय 1.5 या अंतरावर ऊसाची लागवड करू शकताय. फक्त माती लावण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं सुरुवातीलाच आपण जर केलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामध्ये बघा आता <clears throat> ऊसाची कोंबांची जाडी वगैरे तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहे बघा, दिसते कोंबाला जाडी वगैरे पण चांगल्या पद्धतीने आहे. फुटवा पण तुम्ही जर म्हणला तर फुटवा पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतोय. ऊस आपण शेतकरी म्हणतात बघा, ऊस कापणे म्हणजे पाला खूप कापतो या जातीचा, तुम्ही जर बघितलं तर.
पाला <clears throat> म्हणजे मोकळं जर तुम्ही चालायला लागला, आता मी टी शर्ट घातलाय अंगात, तर नको नको होते असं एवढा पाला शेतामध्ये ह्या ऊसाचा कापतोय. 86-032 मध्ये तुम्हाला एवढं जाणवत नाही. तर अशा पद्धतीनं ह्या ऊसाचे सगळी वैशिष्ट्य आहेत. मी म्हणलं तसं तुम्ही कलर बघा, याच्यामध्ये कलर कसा आलाय प्लॉटला, तुम्हाला सगळं दिसत असेल. आपण आता पाळबांधणी करून घेतली आहे, जी माती बुडामध्ये ढकलून घेतल्या. आता आपण मोठ्या बांधणीच्या आधी एकदा फक्त याची विरळणी करणार आहे आणि एका गड्ड्यामध्ये जवळपास 5 बाय 1.5 अंतर आहे. बियाण्यासाठी प्लॉट केला आहे, त्यामुळं 8 9 8 9 8 9 असे फुटवे ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर आपल्या गन्ना मास्टरच्या प्रक्षेत्रावर जर आपण आला तर तिथं आपल्याला ही जात जरूर पाहायला मिळेल. जरूर या, आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली. आणि ह्या जातीची रोपं पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये जरूर शेतकऱ्यांना उपलब्ध होतील. धन्यवाद.